नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बिहारमध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी एनं महाप्रचंड असा विजय मिळवला आणि काँग्रेस आणि आर जे डी प्रणित जी महा जे महागठबंधन होतं त्याचा अक्षरशः दारुण पराभव झाला, सुपडा साफ झाला त्या निवडणुकीमध्ये. हा सगळा इतिहास आता काही फार नवीन राहिलेला नाही, त्याच्यावरती बरंच विश्लेषण पण झालेलं आहे. अनेक कारणं ह्या पराभवाची, विजयाची त्या त्याच्यावरती बरीच चर चर्वित चर्वण झालेलं आहे. परंतु त्या बिहारच्या निवडणुकीमध्ये एक फार महत्त्वाची घटना घडली आणि ती घटना अशी की आधुनिक चाणक्य राजकारणातले म्हणून जे ओळखले जातात, गेले दहा बारा वर्ष तरी ओळखले जातात, ते प्रशांत किशोर यांचा जो पक्ष होता जनसुराज्य पार्टी, त्या पक्षाचा अक्षरशः या निवडणुकीमध्ये धुव्वा उडाला. तो धुव्वा कसा उडाला, ते कितव्या नंबरवर आहे, त्यांचे उमेदवार आहेत ह्याचा सुद्धा अजून पत्ता लागलेला नाही. एवढा तो धुव्वा त्यांचा वाईट पद्धतीनं पराभव त्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. आता ही घटना बघितल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर एक जुना इतिहास आला आणि तो इतिहास खूप प्राचीन आहे. तीन साडेतीन हजार वर्षापूर्वीचा, दोन अडीच हजार वर्षापूर्वीचा तो इतिहास आहे. आणि तो इतिहास आहे मगधाच्या राजधानीतला, म्हणजे त्या काळात त्याला पाटलीपुत्र असं म्हणायचे त्या राजधानीला, आज ज्याला आपण पाटणा म्हणतो. बिहारची राजधानी आज पाटणा हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यावेळेला मगध राज्याची राजधानी पाटलीपुत्र होती, म्हणजेच आजचं पाटणा. तर त्या ठिकाणी धनानंद नावाचा राजा राज्य करत होता आणि त्या धनानंदाचं राज्य जे होतं ते आर्य चाणक्य उर्फ विष्णुगुप्त यानं उलथवून लावलं. हे हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आर्य चाणक्य उर्फ विष्णुगुप्त याचे आणि त्या धनानंदाचे काही मतभेद झाले, त्यातून बदला घेण्याच्या भावनेतून ईर्ष्येनं आर्य चाणक्यानं त्याचं राज्य उलथवून लावलं, त्याला सिंहासनावरनं बाजूला खेचलं आणि तिथं चंद्रगुप्त मौर्य ह्या आपल्या शिष्याची प्रतिष्ठापना राजा म्हणून त्यानं केली. हा इतिहास सगळ्यांना माहीत आहे. या आर्य चाणक्यांचा अर्थशास्त्र नावाचा एक ग्रंथ अति अतिशय प्रख्यात आहे, जगभर प्रसिद्ध आहे, भारतातही प्रसिद्धच आहे. आणि त्यामध्ये जरी त्याचं नाव अर्थशास्त्र असलं तरीसुद्धा त्यामध्ये प्रामुख्यानं राजनीतीची चर्चा केलेली आहे. राजानं कसं वागावं, प्रजेबरोबर राजाचे संबंध कसे असले पाहिजेत, प्रजेसाठी राजानं कसं काम करावं, प्रशासन कसं चालवावं, मंत्री कसे असावेत, परराष्ट्रीय धोरण कसं असावं, सैन्यविषयक धोरण कसं असावं, अशी चर्चा सगळी त्याच्यामध्ये प्रामुख्याने केली. कायद्यांच्याबद्दल चर्चा केली, राज्याच्या अर्थव्यवस्थेबद्दल सुद्धा चर्चा केली, पण मुख्यतः राजनीती आहे त्याच्यामध्ये. तर त्या राज तो जो चाणक्य होता त्यानं जेव्हा धनानंदाचं राज्य संपवलं आणि धनानंदाला गादीवरनं खाली खेचलं सिंहासनावरनं, त्यावेळेला अशी एक त्या चर्चा त्या भागात त्या काळात झालेली होती की आता आर्य चाणक्य हाच सिंहासनावर बसणार, राजा होणार. परंतु चाणक्यानं तो मोह टाळला.
त्यानंतर चंद्रगुप्त मौर्याला त्यानं गादीवरती बसवलं आपल्या शिष्याला आणि सम्राट म्हणून तो नंतर प्रसिद्धीला आला. जेव्हा चंद्रगुप्त मौर्य राजा झाला तेव्हाही अनेकांना असं वाटायला लागलं होतं की आता त्याचा प्रधान, मुख्य प्रधान म्हणून, मुख्य कारभारी म्हणून राज्याचा आता आर्य चाणक्य सूत्र हाती घेणार. परंतु तिथेही सगळ्यांना धक्का चाणक्यानं दिला आणि त्यानं मुख्य प्रधान होण्याचं तर टाळलंच, एवढंच नव्हे तर तो त्या राज्यामध्ये सुद्धा नंतर राहिला नाही. त्यानं प्रयत्न असा केला की ज्यानं त्यानं ज्या धनानंदाला राज्यावरनं हट हटवलेलं होतं, सिंहासनावरनं हटवलेलं होतं, त्या धनानंदाचा जो मुख्य प्रधान होता त्याचं नाव राक्षस, त्याचं नावच राक्षस असं होतं. अत्यंत बुद्धिमान होता, प्रशासन कौशल्य त्याच्याकडं होतं, राजाला सल्ला देण्याचं त्याचं कौशल्य फार वादातीत असं होतं. अशा राजानं चंद्रगुप्त मौर्याचं प्रधान व्हावं, मुख्य प्रधान व्हावं अशी चाणक्याची इच्छा होती आणि त्याकरता त्यानं प्रचंड खटपट केली. अनेक शह काटशहचं राजकारण त्यामध्ये झालं, परंतु अखेरला त्यानं चाणक्यानं त्या राक्षसालाच चाण चंद्रगुप्त मौर्याचा प्रधान बनवलं. त्याला माहीत होतं की राक्षसानं ही सूत्र हातात घेतली मुख्य कारभारी म्हणून की त्याचं राज्य सुरक्षित होणार आहे, संपन्न होणार आहे. आणि त्याला एकदा चंद्रगुप्त मौर्य राजा झाला, राक्षस मुख्य प्रधान झाला त्याचा, आणि त्यानंतर चंद्रगुप्त मौर्य सरळ ज अरण्यामध्ये निघून गेला आणि वाचन, लेखन, अभ्यास ह्याकडे त्यानं आपलं सगळं लक्ष केंद्रित केलं. आता आपल्याला असं दिसेल, ह्या जो सगळा मी आता कथा तुम्हाला सांगितली ही प्राचीन एका संस्कृत नाटकामध्ये ही कथा आलेली आहे आणि त्या नाटकाचं नाव आहे मुद्रा राक्षस. प्रसिद्ध संस्कृत नाटककार विशाखा दत्त यांचं हे नाटक आहे, त्याच्यामध्ये सगळी कथा त्यानं त्याच्यामध्ये दिलेली आहे. आता चाणक्यानं काय असं केलं असेल तर एकतर तो त्याला सत्तेचा मोह नव्हता, त्याला सत्तेची लालसा नव्हती, तो निरीच्छ वृत्तीचा होता, हा एक भाग झाला. परंतु जरी आपण राजनीती निपुण असलो, राज्यशास्त्रामध्ये आपण पारंगत असलो, तरी राज्यशास्त्राचा सल्ला देणं, राजाला सल्ला देणं, राजाला मार्गदर्शन करणं आणि प्रत्यक्ष राज्य चालवणं याच्यामध्ये फरक आहे हे त्याला पूर्णपणे माहीत होतं. म्हणून तो राज्यावर तर स्वतः बसला नाहीच, एवढंच नव्हे तर त्यानं मुख्य प्रधान म्हणून सुद्धा व्हायचं टाळलं. यावरनं आपल्याला असं दिसतंय की चाणक्यानं फार हुशारीनं तो निर्णय त्यावेळेला घेतलेला होता. परंतु आधुनिक चाणक्य म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो त्या प्रशांत किशोरना मात्र राज्याच्या राजकारणामध्ये प्रत्यक्ष भाग घ्यायचा, प्रत्यक्ष त्या राजकारणात उडी घ्यायचा मोह काही आवरता आला नाही. गेली दहा अकरा वर्ष म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाला सत्तेवर येण्यासाठी मदत केली ती असं म्हणतात. म्हणजे अनेक त्यांनी उपक्रम त्यांना सुचवले, उदाहरणार्थ चाय पे चर्चा वगैरे असा जो होता कार्यक्रम, हे सगळं प्रशांत किशोरनं सुचवलं होतं असं म्हणतात. त्यानंतर त्यांनी अनेक राज्यामध्ये सुद्धा या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. अगदी त्यांनी स्टालिनला तामिळनाडूमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर जगमोहन रेड्डींना आंध्र प्रदेशामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं. काँग्रेसला पंजाबमध्ये सत्तेवर येण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं. ममता बॅनर्जींना केलं बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये, आणि आपला म्हणजे अरविंद केजरीवाल यांना दिल्लीतल्या सत्तेसाठी सुद्धा त्यांना मार्गदर्शन केलेलं होतं. तर अशी त्यांना अनेक राज्यामध्ये सत्तेवरती आणलं. परंतु एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की सत्तेवर जेव्हा त्यांना काही लोकांना आणलं, काही नेत्यांना, काही पक्षांना, त्यावेळेला तिथं मूळचा जो पक्ष सत्तारूढ होता, मूळचे जे नेते सत्तारूढ होते त्यांच्याविरुद्ध एक असंतोषाचं वातावरण होतं. त्याचाही फायदा बरोबर प्रशांत किशोरनं त्या रा-, ह्यांना करून दिलेला होता. म्हणजे आपण ज्याला म्हणतो की जिंकणाऱ्या घोड्यावरती बाजी लावल्यासारखा बराचसा प्रकार होता. फक्त अपवाद आहे बंगालचा. पश्चिम बंगालमध्ये मात्र त्यांनी दुसऱ्यांदा ममता बॅनर्जींना सत्तेवरती आणून दिलं तिथं. म्हणजे तिथं प्रस्थापितांच्या विरुद्ध कौलाचा तिथं काही फारसा उपयोग झाला नाही. भारतीय जनता पक्षानं चांगल्या जागा जिंकल्या, परंतु ममता बॅनर्जी पुन्हा तिथं मुख्यमंत्री झाल्या, हा एक अपवाद. तर आता हे सगळं राजकारण निपुण आहोत आपण, त्यांच्याकडं मोठी टीम आहे प्रशांत किशोरांच्याकडं, आधुनिक पद्धतीनं सगळे आकडे व शा-, संख्याशास्त्राप्रमाणे ते सगळा अभ्यास करतात, प्र-, त्यांची टीम अभ्यास करते. यावरनं आता प्रशांत किशोरना असं वाटायला लागलं त्यांचं जे मूळ राज्य आहे बिहार, तिथं जाऊन आता आपण काम केलं पाहिजे आणि राजकारणामध्ये आता प्रत्यक्ष उडी घेतली पाहिजे. न धरी शस्त्र करी गोष्टी सांगे न युक्तीचे आचार, हे आता बास झालं. आपण आता प्रत्यक्ष शस्त्र, राजकीय शस्त्र हातात घेऊन आपण उतरलं पाहिजे असं कदाचित त्यांना वाटलं असेल आणि ते मैदानात उतरले. जनसुराज्य पक्ष स्थापन केला. गेली दोन वर्ष ते प्रचार करत होते. त्या दोन तीन वर्ष जवळजवळ प्रत्येक गावागावात हिंडत होते. प्रचंड अनेक सभा त्यांनी घेतल्या आणि प्रामुख्यानं मुद्द्यावर निवडणूक व्हावी असा त्यांनी तिथला प्रयत्न केला. अ, आरोग्य सेवा असेल, शिक्षण असेल, स्थलांतर असेल, उद्योग क्षेत्र वाढलं पाहिजे, नागरी सुविधा मिळायला पाहिजेत लोकांना, गुंडागर्दी सगळी थांबली पाहिजे बिहारमधील, बिहार हे मागासलेलं राज्य आहे, ते प्रगत झालं पाहिजे असा प्रचार त्यांनी केला. आणि त्यांना असं वाटलं की लोक आपल्याला भरभरून पाठिंबा देतील, परंतु त्यांची पूर्णपणे निराशा झाली. आणि पुन्हा एकदा तिथं भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमारांचा जो जदयू आहे यांना प्रचंड बहुमत मिळालं आणि त्यांच्या एकूण मित्रपक्षांना सगळ्या, आणि तिथं काँग्रेस आणि राजदचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा पराभव झाला. आता हा जो पराभव झाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, यावरनं आपल्याला असं दिसतंय की केवळ राजनीती निपुण असून चालत नाही, केवळ राज सल्ला मसलत देणं म्हणजे राजकारण नव्हे, तळ्याच्या काठावर किंवा विहिरीच्या काठावर बसून सल्ला देणं पोहण्याचा म्हणजे पोहणं नव्हे. प्रत्यक्ष विहिरीत उतरल्यानंतर आपल्याला समजतंय रा-, काय पोहण्याची कला कशी असते, कसं त्याच्यामध्ये पोहून बाहेर पडायचं असतं, आपला जीव कसा वाचवायचा असतो पाण्यामध्ये. तसं काहीसं प्रशांत किशोर यांचं झालं आणि ह्या सगळ्या मुरब्बी राजकारण्यांनी त्यांचा धोवा उडवला तिथं त्या राजकारणामध्ये. त्यांचं सगळं शा-, शास्त्र, सगळे मुद्दे, सगळे विषय, सगळं राज-, राजनीती ह्याचं काहीही तिथं डाळ शिजली नाही आणि प्रशांत किशोर यांच्या पक्षाचा दारुण पराभव झाला.
मला असं वाटतंय की ज्यांना अनेकांना असं वाटतं, आमच्यासारख्या काही पत्रकारांनाही असं वाटतं की राजकारण आपल्याला जास्त समजतं राजकारण्यांपेक्षा. असं नसतंय. राजकारणी फार हुशार असतात, त्यांनी प्रत्यक्ष राजकारण केलेलं असतं, त्यांनी जवळून पाहिलेलं असतं, ते प्रत्यक्ष खेळलेले असतात राजकारणाच्या मैदानामध्ये. त्यामुळं त्यांना राजकारण चांगलं कळतं, राजकारणात कुठले डावपेच केव्हा वापरायचे ते कळत असतं. काही वेळेला थोडासा सल्ला त्यांना उपयोगी पडत असेल, नाही असं नाही, परंतु मूळ कुस्ती जी आहे राजकारणातली ती ते खेळत असतात, त्यामुळे त्यांना त्याची चांगली माहिती असते. आणि आम्हाला असं म्हणजे असे जे काही राजकीय आमच्यासारखे पत्रकार किंवा आहेत त्यांना असं वाटतं, किंवा अगदी प्रशांत किशोरचं तर उदाहरणच आहे आपल्यासमोर की आपल्यामुळं यांचा विजय झाला असं नाही आहे, त्याला इतर काही अनेक गोष्टी पण कारणीभूत असतात, हे आता याच्यावरून सिद्ध झालेलं आहे. आता प्रशांत किशोर यांचा खरं म्हणजे तो व्यवसाय फार चांगला चालला होता, म्हणजे राजनीतिकार म्हणून ते सल्ला देत होते, निवडणुकीचं तंत्र समजावून सांगत होते, परंतु आता त्यांचा स्वतःच्या पक्षाचा धुवा उडाला, त्यांना स्वतःला निवडणुकीतून स्वतः उमेदवारीतून माघार घ्यावी लागली. त्यामुळं आता त्यांचा हा व्यवसाय जो पुढचा मागचा चाललेला होता चाणक्य म्हणून आणि राजनीतिकार म्हणून, तो पुढं कसा चालेल काही माहीत नाही, आज तरी काय आपल्याला सांगता येत नाही. पण शेवटी एक असतं, एक लक्षात ठेवा, अनेकदा झाकली मूठ सव्वा लाखाची हेच खरं असतं, मूठ उघडून उपयोग नसतो. आता प्रशांत किशोर यांच्यासारख्यांची अशी ही मूठ उघडली गेलेली आहे. आता पुढं काय होणार आपल्याला माहीत नाही, परंतु राजकारणी हे फार हुशार असतात, धूर्त असतात, राजनीती निपुण खरे असतात ते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे पुन्हा एकदा बिहारच्या निवडणुकीवरनं सिद्ध झालेलं आहे. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.